जगण्या
जय शिवराय मित्रांनो, आता जर तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला तो क्रिएट करण्यासाठी तुम्हाला आज अलाइट मोशनची गरज लागणार आहे. तर मित्रांनो आजचा जो व्हिडिओ आजचा व्हिडिओ आपण bappa part two बनवलेला आहे. तर व्हिडिओ कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती जर कोणी नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मित्रांनो चला आपण आजचे जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओला सुरू करून घेऊया. तर मित्रांनो जे काय आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे आणि शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे, दोन्ही प्रोजेक्ट तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत अलाइट मोशनमध्ये. आता दोन्ही प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जे काय आपला बीट मार्क प्रोजेक्ट आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस बघायला मिळून जाईल. सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो सुरुवातीला यायचं, सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती जायचं, मीडियामध्ये जायचं आहे, इथून जे काय मटेरियलचं फोल्डर आहे ते तुम्ही ओपन करून घ्यायचं आहे. हे सर्व मटेरियल तुम्हाला ह्यावरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघायला मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउन डाउनलोड करून घ्यायचं आहे. आता डाउनलोड केल्याच्या नंतर मित्रांनो जे काय फोटो आहेत ते फोटो तुम्हाला एक एक करून बीटमध्ये ॲड करायचे आहेत. तर सुरुवातीला जे फोटो आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. समोरच्या बीटवरती यायचं, एक्स्ट्रा पार्ट वाढवायचा आहे, वरील तीन डॉटला जायचं आहे आणि फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. सेट केल्याच्या नंतर अशा प्रकारे आपला जे फोटो आहे तो ॲड होऊन जाईल. ॲड झाल्याच्या नंतर फोटोच्या साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि बॅकग्राऊंड आपलं जे काही ग्रुप आहे त्या ग्रुपच्या खाली अशा प्रकारे घेऊन यायचं आहे. घेऊन आल्याच्या नंतर फोटोवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. ह्याची ऑपॅसिटी तुम्हाला तीसवरती ठेवायची आहे. ठेवल्यानंतर अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. नंतर सुरुवातीला यायचे प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचं आहे. आता मित्रांनो मी एक तुम्हाला हे जो काही चार सेकंदाचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. समोरच्या बीटवरती यायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे, ऑडिओमध्ये जायचं आहे, ह्याचा सॉन्ग म्यूट करायचा आहे. नंतर हा जो व्हिडिओ आहे ह्या व्हिडिओच्या साईडला लॉंग प्रेस करून ह्याला दोन्ही ग्रुप आणि फोटोच्या मध्ये घेऊन यायचं आहे. तर त्या व्हिडिओवरती टच करायचं आहे, इथं ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे, लाईटवरून ह्याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. हे जे आहे ते अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. आता मित्रांनो जे काही ग्रुप लेअर आहे त्या ग्रुप लेअरवरती क्लिक करायचं आहे, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, सुरुवातीला यायचं प्लसवरती जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. आता जे आपण बॅकग्राऊंडला इमेज ॲड केला तोच इमेज तुम्हाला ॲड करायचा आहे. शेवटपर्यंत ह्याची लेंथ वाढवून घ्यायची आहे. फोटोच्या साईडला लॉंग प्रेस करून फोटोला बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे. तर बघू शकता फोटो जे आहे ते आपला ॲड झालेला आहे शेपमध्ये. फोटोवरती टच करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे आणि फोटो जसा हवा आहे तसं प्रॉपर ॲडजस्ट करायचा आहे. त्यामध्ये लहान मोठा पण करू शकताय मूव्ह अँड ट्रान्सफरमधून तीन नंबरच्या ऑप्शननी.
अशा प्रकारे जसं हवं तसं तुम्ही फोटो ॲडजस्ट करायचा आहे. फोटो ॲड केल्याच्या नंतर बॅक यायचं आहे, म्हणजे आपला जे एक नंबरचा ग्रुप आहे तो प्रॉपरली एडिट झालेला बघू शकताय. नंतर मित्रांनो दोन नंबरचा दोन नंबरच्या बीटवरती यायचे, प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचं आहे, जे फोटो ॲड करायचे आहे ते फोटो ॲड करून घ्यायचा आहे. समोरच्या बीटपर्यंत एक्स्ट्रा पार्ट वाढवायचा आहे. वरील तीन डॉटनं फिल कंपोजिशन एरियामध्ये सेट करायचा आहे. फोटोच्या साईडला लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचा आहे. अशा प्रकारे फोटोवरती टच करायचं आहे. ब्लेंडिंग ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये ह्याची ऑपॅसिटी तीसवरती ठेवायची आहे. बॅक यायचं आहे. अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. आता मित्रांनो आपला जो काय हा व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुम्हाला इथून तुम्ही कॉपी जरी केला ना, कॉपी करून इथं पेस्ट करायचा आहे अशा प्रकारे आणि नंतर एक्स्ट्रा पार्ट कट करून ह्याला असं ॲडजस्ट करायचं, बघू शकता अशा प्रकारे. नंतर इथं पण पेस्ट करून घ्या, म्हणजे अशा प्रकारे तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचे. ओके, तर आपला हा जो व्हिडिओ आहे तो ॲड झालेला आहे शेवटपर्यंत. तर नंतर ग्रुपवरती जायचं, एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे, सुरुवातीला येऊन प्लसवरती जायचं, जे आता बॅकग्राऊंडला इमेज ॲड केला तोच तुम्हाला इथं ॲड करून अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर मी फास्टमध्ये दाखवतोय, तुम्ही असं दमन करून घ्यायचं. ओके, तर व्हिडिओ आपला खूप मोठा होत चाललेला आहे, त्यामुळे मी फास्ट करतोय. ओके, तर आपला जे फोटो आहे दोन नंबरच्या बीटमध्ये पण ॲड झालेला बघू शकता, दोन नंबरचा ग्रुप एडिट झालेला आहे. तीन नंबरला पण सेम प्रोसेस करायची. आपण व्हिडिओ तो इथं ऑलरेडी ॲड केला आहे, फक्त फोटो ॲड करून घेऊया. तर मित्रांनो आपले तिन्ही ग्रुप जे आहेत ते तिन्ही ग्रुप आपण एडिट करून घेतलेले आहेत. तर सेम तुम्हाला अशा प्रकारे तिन्ही ग्रुप एडिट करून घ्यायचे. तर नंतर नऊ पॉईंट एकवीसच्या बीटवरती यायचे, प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचं आहे. आता एक एक फोटो तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये ॲड करायचा आहे, फिल कंपोजिशन एरियामध्ये सेट करायचा आहे. आता ऑलरेडी बरेच फोटो जे आहेत ते प्रॉपर ॲडजस्ट होतील पूर्ण स्क्रीनवरती. तर प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून तुम्ही अशा प्रकारे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. तर मी फास्टमध्ये ॲड करतो, बघू शकताय तुम्ही पण अशा प्रकारे फोटो जे आहेत ते ॲड करून घ्यायचे शेवटपर्यंत. तर अशा प्रकारे फोटो आपण ॲड करून घेऊया. तर बघू शकता फोटो पूर्ण स्क्रीनवरती ॲड झालेले आहेत. फोटो ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो आता तुम्हाला इफेक्ट वगैरे पेस्ट करायचे, त्याआधी आपण सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला याच्यानंतर प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचे, प्लसवरती जाऊन मीडियममध्ये जायचे. मी एक तुम्हाला इमेज पी एन जी दिलेला, हा हा पी एन जी ॲड करून जिथपर्यंत आपली जी काही ग्रुप आहे तिथपर्यंत तुम्हाला हा लेअर वाढवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे वाढवून घ्यायचा आहे. नंतर त्या लेअरवरती टच करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे. तीन नंबरच्या ऑप्शन याची साईज जी आहे ती तुम्हाला बघू शकता अशा प्रकारे लहान करून घ्यायची आहे आणि ह्याला असं मधोमध असं खाली ग्रुपच्या खाली अशा प्रकारे ॲडजस्ट करायचं आहे, म्हणजे हे अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळून जाईल.
एवढं झाल्याच्या नंतर मित्रांनो आता इथून पुढे एक, अं, तुम्हाला प्लसवरती जायचं आहे, मीडियममध्ये जायचं आहे. तर प्लस सुरुवातीला प्लसवरती जायचं आहे. हा जो शेप आहे ॲड करून घ्यायचा आहे. ह्याला पूर्ण स्क्रीनवरती फिल काम यामध्ये सेट करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं, हे जे काय तीन नंबरला ऑप्शन आहे त्यावरती जायचं आहे. ब्लॅक कलर खाली व्हाईट कलर वर अशा प्रकारे तुम्हाला घेऊन यायचं आहे, बघू शकताय. आणि हे जे आहे असे थोडं खालीच ठेवा व्हाईट कलर, म्हणजे वरी पूर्ण ब्लॅक असा आला नाही पाहिजे. नंतर खाली जे काय व्हाईट कलर आहे त्यावरती क्लिक करायचे, कलर पॅडवरती टच करायचं आहे आणि हे जे काय कलर आहे तुम्हाला ट्रान्सफर टच करून राईटवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे एक शॅडो क्रिएट होऊन जाईल. नंतर ह्याचे बॅक यायचे, एक्स्ट्रा पार्ट शेवटपर्यंत वाढून घ्यायचा आहे. नंतर सुरुवातीला यायचं आहे म्हणजे नऊ पॉईंट एकवीस पाशी यायचे, प्लसवरती जायचे, मीडियममध्ये जायचं आहे. इथं हाच पी एन जी ॲड करा, अदरवाईज मी तुम्हाला मटेरियलमध्ये दुसरा पी एन जी देईल बाप्पा नावाचा, ते पण तुम्ही ॲड करू शकताय. आत्ता माझ्यापाशी नाही आहे ऑलरेडी, पण तुमचे तुम्हाला मटेरियलमध्ये मी देईल ते तुम्ही ॲड करू शकता. इथे फक्त हा जो पी एन जी तुम्ही चेंज करून घ्यायचा आहे. एवढं झाल्याच्या नंतर मित्रांनो बघू शकता आपला जो व्हिडिओ अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. आता सुरुवातीला यायचे प्लसवरती जायचे, आणखीन एक शेप ॲड करायचा आहे. बॉर्डर अँड शॅडोमध्ये जायचे, स्ट्रोक इनेबल करून ह्याच्या जे स्ट्रोकची साईज आहे तुम्हाला दहा ते अकरापर्यंत ठेवली तरी चालेल, आपण दहावरती ठेवलेली आहे. स्ट्रोकचा कलर व्हाईट ठेवायचा आहे आणि इथून बॅक यायचे, वरील तीन डॉटवरती टच करायचं आहे, स्ट्रेट टू कंपोजिशन ह्यावरती टच करायचं आहे. इथं कलर अँड फिलमध्ये जायचं आहे, कलर पॅडमधून ह्याची जी कलर आहे तुम्हाला ट्रान्सपरंट ठेवून राईटवरती टच करायचे आहे. अशा प्रकारे एक बॉर्डर क्रिएट होऊन जाईल व्हिडिओमध्ये. नंतर मित्रांनो ह्याची जी लेंथ आहे व्हिडिओच्या शेवटपर्यंत ठेवून घ्यायची आहे. अशा प्रकारे बॉर्डर जे आहे ते आपला ॲड झालेला आहे. नंतर आता इथून बॅक यायचं आहे, शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर अशा प्रकारे तीन इफेक्ट दिलेले आहेत. त्यातला पहिला जे काही इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमधून तीन डॉटवरून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये जायचं आहे. आता मित्रांनो जिथं ग्रुप संपत तिथं यायचं आहे. हा जो काय पहिला फोटो आहे, पहिल्या फोटोला हा जो फोटो त्या, त्या इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. हा जो इफेक्ट अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. एक मिनिट, आता हा जो इफेक्ट अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. नंतर डबल बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये जायचं आहे आणि दोन नंबरचा जो इमेज आहे त्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं आहे. तीन डॉटवरून हा कॉपी ऑल इफेक्ट टच करायचा आहे. बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये जायचं आहे, जिथं आपण इफेक्ट पेस्ट केला तिथे यायचं आहे. समोरच्या फोटोपाशी यायचं आहे. आता तेरा पॉईंट पाच सेकंदापाशी यायचं आहे. इथं आल्याच्या नंतर तेरा पॉईंट पंधरा सॉरी, तर इथे येऊन तुम्हाला जिथं जो काय पहिला फोटो त्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. नंतर समोरचा इमेज सोडून त्याच्या समोरच्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्याला हा इफेक्ट पेस्ट केलेला आहे. आता आणखीन एक सोडून त्याच्या समोरचा जे फोटो आहे त्याला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे इफेक्ट एका एक इमेजला पेस्ट करून घ्यायचा आहे. नंतर बॅक यायचं आहे, शेक इफेक्टमध्ये यायचं आहे. तीन नंबरचा जे फोटो आहे त्यावरती क्लिक करून इफेक्टमध्ये जायचं आहे. तीन डॉटवरून कॉपी ऑल इफेक्टवरती टच करायचं आहे. बॅक यायचं आहे, व्हिडिओमध्ये यायचं आहे आणि जे काही शेवट म्हणजे राहिलेले जे काही इमेजेस आहेत एका एक मधले त्या सर्व इमेजला तुम्हाला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे.
तर इथे बघू शकता तर झालेल्या दोनच इमेजेस होते, दोन्हीला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेतला. तर मित्रांनो अशा प्रकारे सर्व आपले सर्व इफेक्ट आपण पेस्ट करून घेतलेले आहेत. इफेक्ट सर्व पेस्ट झाल्याच्या नंतर आता मित्रांनो तुम्हाला सुरुवातीला यायचं आहे, इथं एक सेकंदापाशी यायचं आहे. एक सेकंदापाशी आल्यानंतर जे काय आपण इमेज पी एन जी ॲड केली त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे, ॲड इफेक्टवरती टच करायचं आहे, कलर अँड लाईटमध्ये यायचं. तर आता इथं आल्याच्या नंतर तुम्हाला खाली एक्सपोजर गामा नावाचा एक इफेक्ट बघायला मिळून जाईल, हा ॲड करायचा आहे. खाली स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचं आहे. एक सेकंदापाशी यायचं आहे, इथं एक की फ्रेम ॲड करायची आहे आणि थोडं मागं यायचं आहे. आता थोडं मागं येऊन इथं एक की फ्रेम ॲड करायची आणि थोडं समोर यायचं आहे आणि इथं एक की फ्रेम ॲड करायची. अशा प्रकारे तीन की फ्रेम ॲड करून मधली जी की की फ्रेम आहे ही जी एक्स एक्स ते काय एक्सपोजर आहे फुल करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला अशा ग्लो येताना बघायला मिळून जाईल. तर हा इफेक्ट इथं ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला समोरच्या बीटवरती यायचं आहे. सेम अशाच प्रकारे तीन की फ्रेम ॲड करायचे आहेत. अशा आजूबाजूने ती केल्यानंतर मधल्या की फ्रेमवरती यायचं आहे आणि याचा एक्सपोजर वाढवायचा आहे. सिम्पल आहे, अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. ओके, तर अशा प्रकारे सिम्पल अशा प्रकारे तुम्हाला करून घ्यायचं आहे. बघू शकता आणखीन एक विशेष झालेलं आहे. आता समोरची जिथं भेट तिथे यायचं आहे, डबल तीन की फ्रेम ॲड करायच्या आहेत आणि मधली की फ्रेमचा एक्सपोजर वाढवायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे हे जे आहे ते तुम्हाला चमकताना बघायला मिळेल. तर मित्रांनो व्हिडिओ आपला कम्प्लिटली रेडी झालेला, लोगो तुम्ही लावू शकताय. तर व्हिडिओला सेव्ह वगैरे आणखीन एक राहिले मित्रांनो, जे काय आपण पी एन जी ॲड केला त्यावरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे आणि ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला वरी बघू शकता एक फेड इन फेड आउटचा इफेक्ट बघायला मिळून जाईल. तो ॲड करून स्टँडर्ड सेटिंगवरती टच करायचा आहे, म्हणजे हा जो पी एन जी अशा प्रकारे दिसून जाईल. तर व्हिडिओ आपला आता कम्प्लिटली रेडी झालेला आहे. आता ह्याला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वर जे काही शेअरचं ऑप्शन आहे वर शेअरवरती क्लिक करायचं आहे. Video resolution ten eighty P ठेवायची आहे आणि खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर हा जो स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन कोणी असेल चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.